या देशातील जनता असेल, त्यांना ह्या होळीत त्यांचे असणारे दुःख जळून जाऊन द्या आणि सर्वांना सुख समृद्धी समाधान लाभून द्या. ह्या तुमच्या वतीने मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. महायुतीची जी काही ध्येय धोरणं आहेत ते माझे नेते ठरवतील, तो काय माझा हक्क अधिकार नाही आहे. पक्ष जे सांगेल त्या पद्धतीने मी काम करेन.
तुम्ही कसब्यातून निवडून आलाय, पण धंगेकरांचा परवा वाढदिवस झाला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनातील आमदार म्हणून बॅनर्स लावलेले होते कसबा मतदारसंघात.
या अशा छोट्या विषयांवर मी बोलत नाही. या माध्यमातून पुणेकरांना होळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पुणेकर जनता असेल, महाराष्ट्रातील जनता असेल, या देशातील जनता असेल, त्यांना ह्या होळीत त्यांचे असणारे दुःख जळून जाऊन द्या आणि सर्वांना सुख समृद्धी समाधान लाभून द्या. ह्या तुमच्या वतीने मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. पुणे शहरात ही सांस्कृतिक राजधानी म्हणून जिला ओळखलं जातं, त्या ठिकाणी रंगात रंग मिळून रंग माझा वेगळा ही जी भावना आपल्याला आहे, त्याच्या व्यतिरिक्त सगळे मिळून एका रंगात रंगण्याचा हा पुणेकरांच्या सांस्कृतिक ठेवा या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, प्र पत्रकार असतील, प्रशासन असेल, एच I व्हीग्रस्त मुलं असतील, समाजातील सर्व उपेक्षितांसहित सगळेजण एकत्रित या रंगात रंग खेळत असतात, सर्वजण ह्याच्यात आनंद साजरा करत असतात. हीच पुण्याची खरी ओळख आहे. त्यामुळेच पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे. डॉक्टर भोईंच्या माध्यमातून हा अनेक वर्ष हा सण या ठिकाणी साजरा केला जातो. त्यांनाही मी त्यांचाही धन्यवाद मानतो आणि सर्व पुणेकरांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
तुमचे सुरुवातीचे विरोधक जे होते Ravindra Dhangekar हे शिंदे गटात गेलेले आहेत, ते तुमच्या सोबतच आलेले आहेत, त्यांना काय शुभेच्छा द्याल आणि तुम्ही रंग लावला ना आता?
राजकीय धुळवड सुद्धा पाहतोय आपण की नुकतेच,
मुळात काय आहे, महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, परंतु प्रत्येक पक्षाची ध्येय धोरणं ही वेगळी आहेत. कुणी कुठल्या पक्षात जावं आणि कुणी कोणाला पक्षात घ्यावं याच्यावर आमचा काही विषय नाही. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. राज्याचे नेते माझे देवेंद्रजी फडणवीस आहेत. जे मला सांगतील त्या संघटना याला मी मानणारा कार्यकर्ता आहे. गेली चाळीस वर्ष एकाच संघटनेत काम करणारा मी कार्यकर्ता आहे. पक्षातील जी जबाबदारी आणि आज मला त्यांनी या कसबा मतदारसंघाची उमेदवारी दोनदा दिली. जनतेने मला निवडून दिलं. जनते आणि पक्षाचा शिस्तबद्ध सेवक या पद्धतीने मी काम करत आहे. कुणी कुठं जावं, कुणी कुठं यावं या विषयात महायुतीत काय करावं हे ठरवायला माझ्या पक्षाचं नेतृत्व
पण धंगेकरांना शुभेच्छा
पण
सक्षम आहे.
देणार का तुम्ही
आता तुम्ही सोबतच एका महायुतीमध्ये, एकाच पक्षात, एकाच मतदारसंघामध्ये एकत्र काम करणार का तुम्ही यापुढे?
नाही नाही मुळात एका पक्षात नाही आहे, आज
महायुतीत महायुतीत
महायुतीमध्ये?
एका पक्षात नाही, महायुतीचे तेच मी म्हणतो. महायुतीची जी काही ध्येय धोरणं आहेत ते माझे नेते ठरवतील, तो काय माझा हक्क अधिकार नाही आहे. पक्ष जे सांगेल त्या पद्धतीने मी काम करेन.
त्यांचा वाढदिवस झाला, वाढदिवस.
साहेब, एकेकाळी एकेकाळी धंगेकर जे मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका करत होते, आज तेच महायुतीत येत आहेत. ते स्वतः महायुतीचा धर्म पाळतील असं वाटतं का? आणि सोबतच कसबा विधानसभामध्ये भाजपचे पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते सुद्धा नाराज असल्याची चर्चा होती कारण
नाही, मी आता तेच सांगितलं, मी माझ्यापुरतं म्हणून सांगतो.
कसबा मतदारसंघाचा मी आमदार आहे. कसबा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करतोय. माझ्या पक्षाचा मी कार्यकर्ता आहे. माझ्या पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. महायुतीमध्ये काय करायचं याचा ठरवण्याचा अधिकार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आहे. ते जे सांगतील ते काम आम्ही करणार आहोत.
तुम्ही कसब्यातून निवडून आलाय, पण धंगेकरांचा परवा वाढदिवस झाला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनातील आमदार म्हणून बॅनर्स लावलेले होते कसबा मतदारसंघात.
या अशा छोट्या विषयांवर मी बोलत नाही.
धन्यवाद.